विधिमंडळाचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ आहे. वारकरी संप्रदायाचा पाईक मी आहे. आपली <clears throat> मराठमोळी टोपी, वारकरी संप्रदायाचं उपरणं घालून मी त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि शपथ घेत असताना मी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू असतील, आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व साधू संतांची पंढरीच्या पांडुरंग तुकोबाराया माऊलींचं नाव घेऊन ज्या आपल्या तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठा आहे, SC STची संख्या मोठी आहे, या सर्व बांधवांनी आपल्या माझ्या या निवडणुकीमध्ये फार मोठं मोलाचं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं शेवटी जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी अशा पद्धतीनं या ठिकाणी मी माझी शपथ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. <clears throat> परंतु जे व्यक्तिमत्व 15 वर्ष आमच्यासारख्यांनी सुद्धा त्यांना एक एक दोन दोन वेळा मतदान केले, परंतु त्या गोष्टीची जाणीव त्यांना नाही. आणि इलेक्शन कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी माझी माळ, माझा वारकरी संप्रदाय, माझा गंध याच्यावर टीका केली ती तिथपर्यंत ठीक आहे, परंतु निवडणूक कालावधीमध्ये तालुक्यातील सर्व वारकऱ्यांनी यांना जागा दाखवली की वारकरी काय असतो हे दाखवूनसुद्धा त्यांच्या डोक्यात झोप येते की नाही मला माहीत नाही, परंतु कालसुद्धा त्यांचा कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांनाशी संवाद साधणे, आपण पराभूत का झालो याची कारणं शोधणे हे करण्यापेक्षा आपल्या स्वपक्षीयांना, युतीतील नेत्यांनाच या ठिकाणी जोडून काढण्याचं काम त्यांच्या शब्दातून केले. आणि हे करत असताना त्यांच्या डोळ्यासमोर आता नवीन आलेला आमदार म्हणून संताजी धनाजीसारखा मी सारखा पुढे दिसतोय. मी कसा निवडून आलो हे त्यांना शेवटपर्यंत कळलं नाही, परंतु या माळेनंच आणि या गंधानंच मला निवडून आणले. त्यामुळे रात्रंदिवस माळ आणि गंध त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय. म्हणून त्यांनी काल ती शपथसुद्धा एवढी काही लोकांना भावली की अनेक जिल्ह्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांनीसुद्धा ती शपथ आपल्या स्टेटसला ठेवली आणि त्यामुळं यांना त्या शपथेचा पण राग आला, कारण यांना शपथ घ्यायला मिळाली नाही. आणि त्यामुळं त्यांनी काल उल्लेख केला, खोटी माळ, खोटा गंध, खोटी शपथ. पण तुम्ही स्वतःच खोटे आहात. तुम्ही स्वतः खोटे असल्यामुळं एवढा सडकून तुमचा पराभव तालुक्याने जनतेने केलेला आहे. तुम्ही.